ते आपण आता ब्लॉक आणलेला आहे, ब्लॉक आणलेला आहे 100 200 नग. 200 नग ब्लॉक काय करायचं, हे जे पॅसेज दिसतोय ना, हा पॅसेज आपल्याला पूर्ण हा ब्लॉकमध्ये तयार करायचा. हे अशा प्रकारचे ब्लॉक आहेत. एक मिनिट दाखवा बरं इकडे. बघा, हे अशा प्रकारचे ब्लॉक आहेत. हा ब्लॉक त्यांनी आपल्याला चॉईस केलेला आहे. हा ब्लॉक आपण त्यांना दिला आहे, 200 नग दिलेला आहे. 200 नगमध्ये तिथं इलेव्हेशन आपल्याला करून द्यायचं आहे. आता उद्या सकाळी या इलेव्हेशनचं काम चालू होईल, उद्या संध्याकाळपर्यंत कंप्लीट होऊन जाईल. आता कसं दिसणार आहे काय ते उद्याच्याला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसूनच येईल ते. अशा प्रकारचं आता खाली करायची गाडी चालू आहे. आज जरा वेळ झाला, उशीर झाला यायला, त्याच्यामुळे, नाहीतर आजच बसवायचे होते. उशीर झाल्यामुळे आता आज नाही, पण हे उद्याच्याला बसून फिटिंग वगैरे करून घ्यायचे. उद्या संध्याकाळपर्यंत ह्याचा व्हिडिओ तयार करून तुम्हाला पाठवलं जाईल की कसं दिसतंय काय आहे ते तुम्हाला कळेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता गाडी खाली होऊन झालेली आहे पूर्ण. आता उद्या सकाळ आलं की हे रेडी करून तयार करून ओकेमध्ये आता हे सगळे तयार झाले रेडी. उद्याच्याला संध्याकाळपर्यंत ह्याचा तुम्हाला व्हिडिओ पाठवलं जाईल, कसं दिसणार आहे काय आहे ते. हे आहे खताळपट्ट्यामध्ये, काटेवाडीच्या शेजारी खताळपट्टा म्हणून गाव आहे, तिथं हे काम चालू आहे. उद्याच्याला ह्याचे व्हिडिओ तुम्हाला मिळेल, कसा झाला आहे, कसं दिसतंय काय आहे. आणि अशा प्रकारचे इथं हा बंगला आहे, ह्या बंगल्यासाठी आपल्याला ते इलेव्हेशन करायचं आहे, त्यासाठी आपण हे आणलेलं आहे बॉक्स. तर आता ह्याचा उद्याच्याला तुम्हाला कसं दिसणार आहे काय आहे त्याचं ते तुम्हाला परफेक्ट व्हिडिओ तुम्हाला ती मिळून जाईल. ओके, धन्यवाद.